ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांचं निधन झालं आहे. वयाच्या 95व्या वर्षी त्यांनी पुण्यामध्ये अखेरचा श्वास घेतला. ते गेल्या काही दिवसांपासून आजारी होते आणि त्यांच्यावर पुना हॉस्पिटलमध्ये उपचारही सुरू होते. काल त्यांनी जगाचा निरोप घेतलेला आहे. बाबा आढाव हे केवळ एक ज्येष्ठ सामाजिक नव्हते, कार्यकर्ते नव्हते, तर सत्यशोधक विचारांचे निष्ठावान अनुयायी आणि कष्टकऱ्यांचे नेते होते. त्यांनी असंघटित आणि वंचित कष्टकरी मजुरांचं संघटन करून त्यांना न्याय, सामाजिक सुरक्षा आणि सन्मान मिळवून देण्यासाठी आयुष्यभर काम केलं. बाबा आढाव यांचं पार्थिव आज सकाळी 10 ते 5 दरम्यान पुण्यातील हमाल भवन मार्केट यार्ड इथं अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर कोणतेही धार्मिक विधी न करता वैकुंठ स्मशानभूमीमध्ये अंत्यविधी केले जाणार आहेत. तर पुण्यामध्ये बाबा आढाव यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. बाबा आढाव यांच्या जीवन परिचयावर एकदा नजर टाकूया. 1937 मध्ये पुण्यामध्ये बाबा आढाव यांचा जन्म झाला. ज्येष्ठ सामाजिक समाजसेवक म्हणून बाबा आढावांची ओळख आहे. एक गाव एक पाणवठा नावाची मोहीम त्यांनी चालवली होती. बाबा आढावांनी नगरसेवक पदही भूषवलेलं होतं. बाबा आढाव नामांकित आयुर्वेदिक डॉक्टर होते. समाजवादी पक्षातही बाबा आढावांनी काम केलेलं होतं. 2012 मध्ये कामगारांच्या पेन्शनसाठी त्यांनी आंदोलन केलं. बाबा आढाव फुले समता प्रतिष्ठानचे अध्यक्षही होते. सामाजिक आंदोलनं आणि चळवळींमध्ये त्यांनी सहभाग घेतला. सत्यशोधनाची वाटचाल, हमाल पंचायत साहित्याचं लेखनही त्यांनी केलं.
अत्यंत दुःखद घटना घडलेली आहे. सर्वसामान्य लोकांसाठी, विशेषतः गरिबांसाठी, हमाल मापाड्यांसाठी आपलं आयुष्य वेचणाऱ्या बाबा आढाव साहेबांचं निधन झालेलं दुःखद बातमी आत्ता आपल्याकडनंच कळाली, कारण आम्ही मगाचपासून 2 तास झालं पक्षाच्या बैठकीमध्ये होतो. या निधनाबद्दल आम्ही तीव्र दुःख व्यक्त करतो.
त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य गोरगरिबांसाठी समर्पित केलं आणि कुठलीही तडजोड किंवा समझोता न करता श्रमिकांच्या प्रश्नासाठी लढणं, महात्मा ज्योतिराव फुलेंच्या विचारासाठी लढणं हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. आणि त्यांनी हजारो लोकांच्या बरोबर सातत्याने काम करून अगदी तब्येत बरी नव्हती तरीसुद्धा ते प्रत्येक कार्यक्रमात सहभागी होते. मी विधान परिषदेची उपसभापती, शिवसेनेची नेता, स्त्री आधार केंद्राचे अध्यक्ष या नात्याने आणि पुण्यातली एक कार्यकर्ती या नात्याने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करते.
तुम्ही साक्षीदार आहात की बरोबर वर्षापूर्वी 28 नोव्हेंबरला या देशातल्या लोकशाही वाचवण्यासाठी त्यांनी उपोषण केलं.
येस. रोज आपलं फोनवर बोलणं व्हायचं.
मी पण त्यांच्यावर उपोषण केलं. आमचे इथं गोरख मेंगडे आहेत, तेही उपोषणाला, आम्ही तिघांनी उपोषण केलेलं होतं आणि 3 दिवस त्यांनी उपोषण जाहीर केलं. आणि याही वर्षी, म्हणजे मागच्या वर्षी ते 95 होते, 95 वर्षी या देशातील लोकशाही वाचावी म्हणून उपोषण केलं. याचं कारण असं की या देशामधल्या लोकांच्या मूलभूत प्रश्नांना कुठं जागा मिळत नाहीये, नुसता प्रचारकी थाट सगळीकडे चाललेला आहे. आणि आत्ता आपण पाहिलं की रुपया केवढा घसरला आहे, त्यांना त्याची चिंता वाटली असती ते जर आत्ता हयात असते. आणि तर आत्ता तरुणांच्या बेकारीविषयी त्यांना प्रचंड चिंता होती.
Zee 24 Taas.